जुईने तिच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. तो व्हिडिओ ठरलं तर मग साठी जुईने डेडिकेट केला आहे. ठरलं तर मग मधली सायली अर्जुनच्या प्रेमात पडते, त्यावेळच्या तिच्या भावना, तिचं वागणं, बोलणं सारंच बदलून जातं. याचाच खास व्हिडिओ जुईने शेअर केला आहे. मालिकेतील सायलीच्या मुमेंट्स या व्हिडिओत कॅप्चर केल्या गेल्या आहेत. जुईने या व्हिडिओला कॅप्शन देत लिहिलं, "सायली अर्जुनच्या प्रेमात पडली. मी काही शॉर्ट्स पोस्ट करते जे मला खूप आवडलेत. हे शॉर्ट्स आमचे सहयोगी दिग्दर्शक ऋषिकेश लांजेकर यांनी दिग्दर्शित आणि संपादित केले आहेत. जसं मी नेहमीच म्हणते की मला स्वतःला स्क्रीनवर बघणं मला कधी कधीच आवडतं आणि या व्हिडिओत मला स्वतःला बघायला खूप आवडतंय." जुईचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. चाहत्यांनी या व्हिडिओवर भरभरून कमेंट्स केल्या आहेत. एका चाहत्याने कमेंट्स करत लिहिलं, "मला हा एपिसोड खूप आवडला होता. शेवटी सायलीला अर्जुनबद्दलच्या भावना समजल्या होत्या. मी फक्त त्या एका एपिसोडची वाट पाहते जिथे तुम्ही दोघं एकमेकांना प्रपोज कराल." तर दुसऱ्याने लिहिलं, "मला आठवत नाही आहे की हा एपिसोड मी किती वेळा पाहिला आहे. हा सीन सगळ्यात छान शूट झाला आहे."